रायगड जिल्ह्यात सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. परंतु बुधवारी सकाळीच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या अपघाती निधनाची बातमी येताच प्रचार थंडावला. सर्वच राजकीय पक्षांनी प्रचारासाठी पूर्वनियोजित मेळावे, सभा रद्द करत अजित पवार यांच्या निधनानिमित्त आदरांजली वाहिली. मंगळवारी उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत संपल्याने निवडणुकीतील लढतीचे चित्र स्पष्ट झाले. त्यामुळे अनेक उमेदवार बुधवारपासून आपल्या प्रचाराला खऱ्या अर्थाने सुरुवात करणार होते. परंतु सकाळीच अजित पवार यांच्या निधनाचे वृत्त आले. अजित पवार यांच्या निधनामुळे सर्व कार्यक्रम थांबवण्यात आले. भाजप उमेदवारांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पेण येथे सभा आयोजित करण्यात आली होती. ही सभा रद्द करण्यात आली. रायगड जिल्हा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राजाभाऊ ठाकूर यांच्या प्रचारार्थ काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि शेकापक्ष नेते जयंत पाटील यांच्या उपस्थितीत अलिबागच्या चोंढी येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. ही सभा देखील रद्द करण्यात आली.